अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपला घरचा उंबरा असतो, त्याचं दर अमावस्याला, दर अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, शनिवारी आपण उंबऱ्याचं, आपल्या घरच्या उंबऱ्याचं पूजन करायला पाहिजे. हळद असेल, हळदीनी हळद, गोमित्र, थोडं गाईचं शेण, याने काय होतं, घरामध्ये येणारी जी वाईट शक्ती असती ती वाईट शक्ती तिथंच दाबल्या जाते. गोमित्र जर टाकलं तुम्ही तर वाईट शक्ती तिथंच दाबल्या जाते, घरामध्ये एंट्री करत नाही, घरामध्ये वादविवाद भांडणं होत नाही. म्हणून घराचा पाया हा उंबरठा असतो. म्हणजे ज्यांच्या घरातला उंबरठा चांगला असेल, स्वच्छ असेल, घराच्या बाहेर स्वच्छ असेल, ते घर पूर्ण स्वच्छ असतं. असं उंबरठ्याचं पूजन करावं, रांगोळी काढावी. आणि ह्या ज्या गोष्टी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाच्या आहे. आपण हळदीने लेपन का बरं करतो? हळद ही गुणकारी आणि जी काही वाईट शक्ती असती, जी काही वाईट शक्ती असती ती आपल्या दरवाजाच्या आतमध्ये नाही येऊ शकत, एवढी ताकद आहे. गोमित्र आणि हळद एकत्र करून जर तुम्ही उंबराला लावलं तर वाईट शक्ती तुमच्या घराच्या आतमध्ये प्रवेशच करू शकणार नाही, एवढी ताकद आहे तुम्हाला. आणि ही हा उपाय साधा आणि सोपा आहे. तो प्रत्येक अमावस्या, शनिवारी आणि पौर्णिमेला प्रत्येकाने करायला पाहिजे. आपण हळद कुंकू लावायचं, दर्शन घ्यायचं. आणि अशा प्रकारे आता आपण आज दीप अमावस्या आहे, तर आपल्या घरामध्ये जे आपण जिथं आपण अन्न शिजवतो त्याची पण पूजा करायला पाहिजे. तेच महत्त्वाचं आहे ना. पहिले चुलीवर अन्न शिजवायचे. जिथं जिथं आपण अन्न शिजवतो, जिथं जिथं आपण दिव्याचा वापर होतो तिथे तिथे त्याचा पूजा करायची. आज जी गॅस शेगडी आहे त्याची पूजा केली. पहिले उंबराची पूजा, नंतर गॅसची पूजा, दिव्याची पूजा, गंधाक्षदा फुल व्हायचं, फुलं व्हायचे, फुलं वाहून आपण गॅसची पूजा करायची. म्हणजे अग्निदेवता, अग्निदेवतेला आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं स्थान आहे. मग आता आपण दीपपूजन करूया. आपल्या घरातील सगळ्या समया स्वच्छ कराव्या. जेवढ्या समया असेल, एक असेल, दोन असेल, तीन असेल, ते सगळ्या स्वच्छ धुवायच्या. समया लावायच्या नाही आज, आज फक्त समयाचं पूजन करायचं. आणि एक पंतीमध्ये पंतीमध्ये एक दिवा जरी लावला आपण तरी पण खूप आहे. एका पाटावर या सगळ्या पूजा मांडायची. ही पूजा तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. गंधाक्षदा फुल व्हायचं, दिवा लावायचा पंतीमध्ये, धूप लावायचं परत आणि त्याची पूजा करायची. त्याला गंधाक्षदा फुल व्हायचं, श्री दीपदेवताय नमः, गंधाक्षता फुल व्हायचं. दीप दीपाला दीपदेवता म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. आपण लक्ष्मीपूजन करतो फक्त दिवाच महत्त्वाचा असतो. अंधारातून प्रकाशाकडे न्यायचा जो विषय तो दीप अमावस्याचा आहे. आणि त्या दिवशी आपण दिवे लावतो. आपण घरामध्ये उजेड आपला झाला पाहिजे, दिवा लावला पाहिजे. आपण कापसाची जी माळ आहे, कापसाची फुलमाळ असते ती आपण घालायची. वस्त्रमाळ, श्री दीपदेवताय नमः वस्त्रमाळं समर्पयामी. दुर्वा असेल, दुर्वा दुर्वा आज व्हायला खूप महत्त्व आहे. दुर्वा आघाडा हे आज आपण व्हायला पाहिजे. दुर्वा आघाडा व्हायचं. परत लाह्या असेल, फुटाणे असेल तो नैवेद्य दाखवायचा. ही सेवा तुम्ही रात्री पण करू शकता, चार वाजता पण करू शकता. आणि हे केल्यानंतर गंधाक्षता फुल व्हायचं. हे केल्यानंतर तुम्ही शुभंकरोती पण घेऊ शकता. शुभंकरोती, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, व्यंकटेश स्तोत्र. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप छान छान प्रकारचे सण, वार, व्रत वैकल्य सगळे. आघाडा असेल आघाडा सगळीकडे आघाडा लावाय आघाडा ठेवायचा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सगळीकडे ठेवण्याची प्रथा आहे. आणि हे केल्यानंतर, ही पूजा केल्यानंतर आपण तिथं नवनाथ स्तोत्र पण वाचू शकता आणि त्याच्यासोबत त्याच्यासोबत आपण श्री सुक्त असेल ते पण आपण वाचू शकतो. अशा प्रकारे साधी आणि सोपी सेवा कराई न सेवा करायची आणि नंतर शुभंकरोती आपण म्हणू शकतो. या पद्धतीने ही अशी साधी आणि सोपी सेवा प्रत्येकाने करावी. आज दिवसभरात रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा घरी, ऑफिसमध्ये असाल, कुठेही असाल, रात्री जर व्हिडिओ बघत असाल तर रात्री बारापर्यंत तुम्ही कधीही आपल्या गॅसच्या वट्याचे असेल, आपला उंबरा असेल, गॅस वटा गॅसची, आणि काही काही जणांकडे जर चूल असेल चूलवरची, या सगळ्याची सेवा आज प्रत्येकाने करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिवा दिवा दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला तुळशीपाशी उजेड पडला विष्णूपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी आत येऊ दे, घरच्या सगळ्यांना उदंड आयुष्य लाभू दे.